करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
करवीरचे आमदार PN Patil हे काल त्यांच्या राहत्या घरी बाथरूममध्ये आंघोळ करताना पडल्याने त्यांच्या डोक्यामध्ये रक्तस्राव झाला. कालच त्यांना तातडीने हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. मात्र त्यांची प्रकृती अजूनही गंभीर असून डॉक्टर्स त्यांच्यावर शर्थीने प्रयत्न करून त्यांच्या प्रकृतीत सुधारणा करण्यासाठी झटत आहेत. काल PN Patil यांना ॲडमिट केले. आज एका ऑपरेशननंतर त्यांच्या प्रकृतीत थोडी सुधारणा झालेली आहे, असे त्यांचे फॅमिली फिजिशियन डॉक्टर संदीप पाटील यांनी पत्रकारांना सांगितले. कालपेक्षा आज थोड्या प्रमाणात प्रकृती सुधारली असली तरी PN Patil यांची प्रकृती अजूनही धोकादायकच असल्याचं नमूद करून त्यांच्या आरोग्यासाठी सर्वांनी प्रार्थना करावी, असे डॉक्टर संदीप पाटील म्हणाले.
काल आमदार PN Patil साहेब सकाळी बाथरूममध्ये पडले आणि त्यांच्या मेंदूमध्ये रक्तस्राव झाला. तातडीनं त्यांच्यावर CT scan ही तपासणी करण्यात आली. त्याच्यामध्ये लक्षात आल्यानंतर तातडीनं त्यांच्या मेंदूवर शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे. डॉक्टर बराले हे मुंबईवरून आलेले आहेत आणि येथील 2 न्यूरोसर्जन. शस्त्रक्रिया झाल्यानंतर त्यांच्यावर बाकीचे सर्व उपचार चालू आहेत. आज सकाळी 6:30 वाजता CT scan repeat केलेला आहे. मेंदूमधली सूज जी आहे ती कालच्या स्कॅनपेक्षा त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट आहे. अजून त्यांची परिस्थिती जी आहे आरोग्याची ती थोडीशी चिंताजनक आहे, परंतु कालपेक्षा इम्प्रूव्हमेंट आहे. आपले सर्व प्रकारचे उपचार त्यांच्यावर चालू आहेत. सर्वांनी त्यांच्या आरोग्याकरता प्रार्थना करावी आणि हॉस्पिटलमध्ये कमीत कमी गर्दी करावी असं मी आवाहन करतो.